आता पुढचे आमचे लेकरं करतात म्हणून काही गॅरंटी नाही. आम्ही त्याला लावल्या वळण, पण ते पुढे आता निघतात निघणार. पहिला आम्ही माळेगावला येत होता, त्या मंदिरामध्ये जागा आम्हाला पुरी होत नव्हतं, तेवढे वाघे भरपूर राहत होते इथे.
या यात्रेमध्ये सर्व प्रकारची सोय आपल्याला बघायला मिळते, जसं की गाड्यांच्या पार्किंगलाही बघू शकता तुम्ही. टू व्हीलरपासून ते फोर व्हीलरपर्यंत सर्व गाड्या पार्क करू शकता. टू व्हीलरला 50 रुपये तर फोर व्हीलरला 100 रुपये ते 150 रुपये पार्किंग चार्जेस आहेत इथे. दरवर्षी या यात्रेला लाखोंच्या संख्येने पब्लिक हे देवदर्शनासाठी किंवा खरेदीसाठी इथे येत असते. तसेच मित्रांनो, तर इथं विविध प्रकारचे स्टॉल देखील लावले जाते, जसं की देवाच्या प्रसादाचे स्टॉल, जिलेबी, पेढे, तसेच व्हेज जेवणाऱ्यांसाठी वडापाव, खिचडी, भज्जे, त्याचबरोबर नॉनव्हेज जेवणाऱ्यांसाठी बिर्याणी देखील इथं आपल्याला मिळून जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, इथं खूप मोठा चादरचा बाजार भरतो. त्याच्यामध्ये आपल्याला बेडशीट, रग्स, लोड्स हे विविध प्रकारचे ब्लँकेट्स हे सर्व काही इथं आपल्याला मिळून जातील. माळेगावच्या यात्रेमध्ये सर्वात प्रसिद्ध म्हणजे इथले वाघे आणि मुरुळी असतात. हे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की किती आनंदाने आणि उत्साहाने हे या जत्रेचा आनंद घेत असतात. माळेगावची ह्या यात्रेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवाची पालखी असते, म्हणजे देवस्वारी असते. हीच आज निघणार असल्यामुळे लोकांची तुम्ही बघू शकता लाखोंच्या संख्येनं इथे गर्दी जमलेली आहे. देवळामध्ये गेल्याबरोबरच आपल्याला मुख्य देवाचा घोडा हे पाहायला मिळतो. आपण त्याचे दर्शन घेऊन देवाच्या मुख्य गाभाऱ्याकडे वळालो. देवळाच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये गेल्यानं आपल्याला येथे खंडेरायांची त्याचबरोबर म्हाळसादेवींची मूर्ती, चांदीचे आणि पितळेचे मुकुटे पाहायला मिळतात.
आता पुढचे आमचे लेकरं करतात म्हणून काही गॅरंटी नाही.
हा, म्हणून
आम्ही त्याला लावल्या वळण, पण ते पुढे आता निघतात निघणार. पहिला आम्ही माळेगावला येत होता, त्या मंदिरामध्ये जागा आम्हाला पुरी होत नव्हतं, तेवढे वाघे भरपूर राहत होते इथे. पण आता नाही जागा, या मंदिरात जागा नाही आता.
हो ना.
त्या गेटला पूजा करायला आम्ही. वारू येवले आहेत, वारूला सुद्धा जागामध्ये सोडायला नाही. का गव्हर्नमेंटच्या ताब्यात गेलेले आहे, गव्हर्नमेंट होऊन गेले, कोणाचं काय ठेवलेलं आहे म्हणून गव्हर्नमेंट. हा, पहिलं काय होतं, किती देशातले वाघे होते इथंच राहत होते, ह्याच मंडपात राहत होते, पत्र होते इथं, पत्रातच राहत होते. वाघ्या मुरळीचा संबंध तर भाऊ बहिणीचंच आहे. मुरळी म्हणलं तर अंबाबाईची जोगवा मागायची आहे, महादेवाची सेवा करायची आहे. महादेवाची बहीणच होय म्हणले कोण, अंबिकाबाई. बहिणीची सेवा करणारे लोक तिकडे आहेत. आता या माई काशीचे बी सेवा करायचे लोक आहेत, दुर्पत माईचे, दुर्पत माईची सेवा करायला. पण सेवा करण्यात फार फरक आहे. मन मुरळ्या झाल्यात, जग मुरळ्या तयार होऊन गेल्यात, मन मुरळी नाही आता.
देव मुरळी राहिली ना.
देवाची मुरळी आहे काय? देवाची मुरळी आमच्यासोबत एकली आहे, बचपनापासून खेळत आहे. आता तिनं कुठं आहे, बोंतीला आहे बघा कर्नाटकमध्ये. तिचं लग्न नाही, येऊ नाही, काहीच नाही.
जन्मल्या 7 वर्षाला तिचं पट बांधले.
पट बांधलंय तेव्हापासून तिच्या पायाला जोडू आहे, पट बांधलंय, गळ्यामध्ये मंगळसूत्र बांधून ठेवून गेली. आतापासून काही नाही तिचं.
पूर्ण इतिहास आणि माहिती घेऊन आपण देवळाच्या बाहेर आलोत आणि त्याचबरोबर इथं अशीही मान्यता आहे की या मंदिरावरती खोबरं आणि भंडारा उधळल्यानंतर आपल्या मनाच्या इच्छा हे पूर्ण होतात. काही वेळाने देवाची पालखी निघणार होती, त्यामुळे आपण गावाच्या एका घराच्या टेरेसवरती बसून देवाच्या पालखीच्या येण्याची वाट बघत बघत बसलो होतो. तितक्यातच नायकांची म्हणजेच सर्वात सुरुवातीला जी पालखी निघते ती दर्शनाला आपल्याला पाहायला मिळाली.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल त्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. येळकोट येळकोट, जय मल्हार.